संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक काकडवाडी फाट्यामार्गे चिंचोली गुरव तळेगाव दिघे रस्त्याला जोडणाऱ्या रस्त्याची काही ठिकाणी दयनीय अवस्था झाली असून ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत, तर काही ठिकाणी हा रस्ता कच्च्या स्वरूपाचा आहे. सदर रस्त्याचे येणाऱ्या काळात डांबरीकरण करण्यात यावे, मात्र सध्या तरी संबंधित प्रशासनाकडून दुरुस्ती करण्यात यावी. यामार्गी सव्वीस ते सत्तावीस जून दरम्यान त्र्यंबकेश्वर नाशिक येथील सर्वश्रेष्ठ श्री.संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी व भाविक आषाढी वारी निमित्तानं पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. आषाढी वारीनिमित्त लाखो भाविक हे पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होत असतात. दिंडी सोहळ्यातील भाविकांना त्रास होऊ नये म्हणून प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप तसेच शिवशाहीर शरद महाराज ढवळे, बाबासाहेब झुरळे, बाबासाहेब गायकवाड यांनी केली आहे. सदर मार्गाचे सध्या तरी तात्पुरत्या स्वरूपात मुर्मीकरण करण्यात यावे. सदर मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत, ते बुजवण्यात यावेत अशी मागणी स्थानिक नागरिक व ग्रामस्थांनी केली आहे. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. सदर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठले आहेत. त्यामधून वाहनधारकांना वाट काढताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागताना दिसतो आहे. नमस्कार, मी पत्रकार दत्तात्रय घोलप. आज आपण संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक ते काकडवाडी फाटा या रस्त्याला जोडणाऱ्या महत्त्वपूर्ण रस्त्यावर उभे आहोत. आपण बघू शकतात, माझ्या पाठीमागे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्यात पावसाचं पाणी साठलेलं आहे. येत्या सव्वीस ते सत्तावीस जून दरम्यान त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरला आषाढी वारीसाठी श्री.संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी या ठिकाणाहून मार्गस्थ होणार आहे आणि या हा जो रस्ता आहे येथून चालताना या भाविकांना मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होणार आहे. त्याकरता मी प्रशासनाला, स्थानिक प्रशासन असेल व सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, यांना सर्वांना विनंती करतो आहे की कृपया आपण या रस्त्याची डागडुजी करावी, सदर खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावेत अशी मागणी मी ग्रामस्थांच्या वतीनं तसेच पंचक्रोशीतील सर्व गावांच्या वतीनं करत आहे. धन्यवाद.
आज आम्ही पारेगाव ते काकडवाडी या रस्त्यावरती उभे आहोत. हा रस्ता जो आहे तो श्री श्री.संत निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूरकडे जाणारे लाखो हजारो वारकरी या रस्त्यानं जात असतात. हा रस्ता जर आपण पाहिलं तर या रस्त्यानं सोयीचं चालता सुद्धा येत नाही, एवढे खड्डे झालेले आहे, रस्ता खराब झालेला आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की आपण त्या ठिकाणी या रस्त्यावरती सव्वीस सत्तावीस तारीख सव्वीस तारखेला या ठिकाणून दिंडी जाणार आहे. वारकरी लाखो वारकरी या रस्त्यानं जाणार आहे. त्या रस्त्यानं वारकरी जात असताना कोणाला विजा होऊ नये, कोणाला त्रास होऊ नये म्हणून आपण याच्यावरती मुरुम टाकावं या ही आपल्या सर्वांना विनंती करतो. आमच्या काकडवाडी ग्रामस्थांच्या वतीनं बाबासाहेब पाटील झुरळे असतील, पत्रकार दत्तात्रयजी घोलप असतील, हरिभक्तप्रेम बाबासाहेब महाराज गायकवाड असतील, गावातील सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सर्व कार्य कर्मचारी या सर्वांच्या वतीनं मी प्रशासनाला विनंती करतो की आपण या रस्त्याचं काम सुरू करावं ही आपणास विनंती करतो. रामकृष्ण हरी.